काय पुकळे हे बघ.
मी काय म्हणतो, तुम्हाला दोघांना पण नियम नाहीये. तुमच्यात जो हरण ना तिने मला राजमान्य फरसाण खाऊ घालायचं.
हा, चल बघू. हा
अय, काय चाललंय रे?
हल्ले.
हा आला लहान लेकर आहेत का तुम्ही? गोट्या गोट्या खेळ लग्नाला आले तुम्ही, गोट्या घेत थांब.
ओ चेअरमन, चेअरमन गोट्यात चेअरमन.
काय आलं तिकडे व्यायाम करायचा, हे करायचं, दे फेकून द्या गोट्या.
काय झालं?
अय
गोटी गेली.
गोटी खेळली?
हा.
अहो चेअरमन काय कुठाने केला राव तुम्ही? हो
अय, अरे मी फक्त इकडे फेकून दिले होते, मी काय फळ चारली का काय त्याला?
इकडे नव्हती भेगा, तोंडात फेकल्यात गोट्या तुम्ही.
गे- पोटात गेली, पोटात.
अयो
गेली चालू
हा.
अय मी काही नाही केलंय, मी काय नाही केलं, मी चाललो.
दे. अ चेअरमन आता कुठं पाहू राहिले तर गोटी घातल्या तोंडात तुम्ही राव.
हे बघ इथे कान लावून लाथ मारते बघ ती. बघ.
अय पहिलंच काहीतरी झालंय त्याला.
अरे हा राव, हालू राहिली गोटी. अ चेअरमन, चेअरमन आता रे
अय, मी काय नाही केलंय, मी काय नाही केलंय.
इकडं सरकायला लागली का? हो, बघ.
अरे अरे हाताला लागू राहिली राव गोटी.
तूच नको, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, नीट उभा राहा.
अरे उभा राहा.
उठ, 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 उठ. काय जाणवतंय का? आज काय करतो?
अरे ती गोटी हलती पोटात.
अरे पोटात आलं तू काय आला तो मग?
अरे ती गोटीमुळे मी हलतो ना.
अरे अरे, नीट उभा राहा नाही.
हो चेअरमन, काय भानगड आहे पुढे बघता म-
काय अहो, काय लय कुटाणा झाला, ती गोटे कपाळात आपलं ते पोटात गेली. आता काय सांगायचं तुम्हाला, लय गडबड आहे माझ्या माग.
हो सरपंच, सरपंच अं, आपलं चेअरमनच्या पोटात ना गोटी गेली.
अहो काय आलं? चेअरमनच्या पोटात गोटी गेली.
हा,
आता चेअरमन काय लहान आहे का गोट्या खेळायला?
ते म्हंटले आत्ता मला गेली म्हणून, ते लय गडबडले होते ना का, त्यांना बोलता येत नव्हतं.
असं बघावं लागेल मला.
हा.
अहो चेअरमन उचला राव फोन.
आला आता हे नक्कीच आहे ना, सरपंचाला फोन केलेला दिसतोय गंठ्यानी. उग आता या लहान पोरांच्या नादी लागून मी हाताने आहे ना गळ्यात धोंड बांधून घेतल्यासारखे झाले ना. आता हे सरपंचाला उत्तर द्यावं लागेल, काय करावं आता? उचलीतच नाही सरपंचाचा फोन, बघू आता काय होईल ते. पण हे लय उगाच कुटाणा करून घेतला मी.
अरे फोन का उचलीत नसन? राहू दे.
अरे काय असं?
ए, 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 घंटे अरे काय करतोय हे?
अरे ती गोटी आहे ना, गोटी पोटातल्या पोटात गोल गोल फिरती.
गोल गोल फिरती.
हा.
अरे आता हे काय आहे?
आणि हे काय?
ती गोटी आहे ना स्वतःच्या भोवती गोल गोल फिरायला लागली आता.
अय सॅम, ऐक ना, आपण एक काम करू, याला आहे ना चेअरमन कडे नेऊ, याचं पोट फाडून गोटी बाहेर काढू, त्याशिवाय बरा होणार नाही.
अरे याचं काहीतरी करावं लागेल.
थांब, तू धरून ये, थांब.
तसं तसं
काय झालं आता?
ती घोडा खिंका जातोय.
काय चाललंय? हं?
हा, ते गोटी गिळली त्यांनी, गोटी.
काहून असं झालं यो? गंठ्यानी गोटी गिळली.
हा, आणि त्या आतमध्ये वळवळ करू राहिली.
अरे आपल्या गावात काय गोटी गिळायची फॅशन आली का काय? तिकडे त्या चेअरमननी गोटी गिळली, इकडे या गंठ्यानी गोटी गिळली.
चेअरमनने.
अरे अरे, अरे.
अरे थांब ना, एका जागेवर थांब ना तू.
काय होतंय असं?
ती गोटी आहे ना पोटातल्या पोटात स्वतः भोवती फिरती.
एक काम करा, केळं आणा आणि त्याला खाऊ घाला, म्हणजे ती केळी जाईन उद्या पडून बाहेर.
हा जाते नी,
हा केळं खाऊ घाला त्याला.
ठीक आहे.
हे पण अरे
हाय का बघितलं का सरपंच?
हा,
केळे खाय सल्ला दिला पण केळे खायला पैसे नाही दिले.
मग आता
हिला एक काम करू, हे सगळं कारस्थान चेअरमन मुळे झाले ना, आपण चेअरमनला गाडू आता. चल.
चेअरमन बोलतोय डॉक्टर. मला असं विचारायचं होतं, समजा एखाद्याने गोटी जर गिळली तर ते बाहेर काढण्यासाठी काय करावं लागेल? नाही नाही ऑपरेशन वगैरे नाही, डायरेक्ट एवढी स्टेप नका सांगू. वेगळं काही पोटात औषध बिवषध देऊन बाहेर काढता येत असेल तर तसं काही सांगा. बरं बरं, असं आहे का? तपासायला जाणावं लागेल होय? म्हणजे पेशंट पाहिल्याशिवाय तुम्ही काही सांगणार नाही. बरं हा बरं करतो मी नंतर फोन करतो.
नीट बस.
हा
कसं हो
अरे अरे कम नाही काय होतंय?
ती गोटी आहे ना पोटातल्या पोटात असं ढुसण्यात येते.
डुसणे दिदी अरे आता काय करावं रे श्यामा?
हा
चेअरमन, सरपंचांनी याच्यावर एक उपाय दिलाय.
हा सरपंचानी.
हा, त्याला ना फक्त केळ खाऊ घालायला सांगितलं.
हा अरे खाऊ घाला ना केळ काय अख्ख्या फाण्याच्या फाण्या खाऊ घाला, पण करा काय तरी याच होय.
काय अहो खाऊ घाला, काय खाऊ घाला, पैसे काय आपण पडणार का? पैसे द्या ना मग.
तुला पैशासाठी थांबलो एवढा वेळ तू. काय माणसं आहेत राव ते. धर पाहिलं हे चारशे रुपये घे, जेवढे केळ खाईन ना तेवढे ठास नाड्यात त्याच्या, पण ते काहीतरी करा त्याच.
नाही नाही, जा बरं.
हा जा लवकर खाऊ घाल.
लय वळवळ करते.
याला काय एक आप हे आले बा आपल्या संकट आले एक.
चेअरमन
हा
याचे केळ खाऊ घालताय खरं, पण हे संडासला गेलं त्याच्यावर ध्यान ठेवावं लागल.
हा मग आता करावंच लागेल तेवढे. हा
गोटी पडून जायची ह्यो महिनाभर केळ खायचं तो.
हायला हाय राव येतच इपी तर बी येतच ध्यान ठेवावं लागेल त्याच्यावर.
जा तुम्ही
फुकट केळं खाईनी आपल्याकडून. हॅलो श्यामाने चांगलं सांगितलं आता. चला याच्या मागे जातो
अरे एवढे केळ खाल्ले, अजून काही संडास आहे ना याला.
ना.
खा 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 तेवढं
खा तेवढं खा बा घेवी लगेच सोलून तयारी. श्याम तू सोल.
चोरमन गोटी आहे ना गोटी वडापाव मागती.
हा अरे येडा झाला का तू? ते वडापाव बेसन पिठाचा असतो आणि बेसनात जर गोटी फसली तर बाहेर नाही यायची. आणि वडापाव सोबत जे पाव असतात ना ते जर पोटात फुगले तर गोटी पुढे सरकायचीच नाही. त्यामुळे वडापाव वगैरे काय मागू नको बाबा तू.
नको आपले केळच
तू हे केळंच खा.
ये काय हा
बरे.
हा
ओ चेअरमन ऐका ना, आमच्या कुठं पोटात गोटी आहे, आम्हाला खाऊ द्या वडापाव मग.
हा आरपीएम येतच नाही. पहिला गोटी प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, मग बाकीचं तुमचं काय असेल.
आली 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 आली.
वडापावची गाडी आली कुठे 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 कुठे?
नाही संडासला आली.
चल
संडास. अरे वा वा वा, चल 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 चल
चला गंठनला आली एकदाची.
चला चला चला.
चल पळ.
चेअरमन हा सुजाताबाई आल्या.
होय. प्रेम कुठे गेला ती?
इकडे इकडे.
अजिबात कोणी सुजाताबाईला काही खरं सांगायचं नाही, एकदम हाताची घडी तोंडावर बोट.
नाही.
हा
काय भानगड आहे चेअरमन? एकाच्या तोंडावर बोट, एकाच्या हातात डब्बा, एकाच्या हातात काठी, एकाच्या पोटावर हात.
ते आपलं काय नाही, ती मोकळी हवा.
नाही त्याचं काय झालं, माझ्या घशात आहे ना मी गोटी गेली आणि ती मी गिळली. मग सरपंचाने सांगितलं केळं खायचे, मग ती संडास वाट गोटी पडते. आता लय केळं खाल्ले, आता संडासला चाललो. मग गोटी पडली का नाही चेअरमन या काठीने असं स्वादणार.
शी
हा शी मध्ये स्वादणार आहे.
चेअरमन, हेच करायचं राहिलं होतं काय राव तुम्ही?
अहो नाही नाही नाही, तसं नाहीये सुजाताबाई, तुम्ही अहो गैरसमज ते काही बोलत आहे, ते डोक्यात परिणाम झालाय त्याच्या.
हा.
राहू द्या, काय नका सांगू.
अहो मोकळी हवा, इकडे आम्ही फिरायला चाललोय.
शी, ही अपेक्षा नव्हती मला तुमच्याकडनं, उलटी यायला लागली मला पार.
अहो तसं नाही नाही अहो अहो सुजाताबाई तसं नाही, हे काही बडबड करते ते. चला काय नाही, तसं नाहीये, तसं नाही. अहो, थांबा मी नंतर काढ घेतो तुमची.
नका येऊ माझ्यापाशी, येऊ नका तुम्ही.
हं? मी काय म्हणतो, सु- सुजाताबाई एवढी कसली केळं झाली, उलटी व्हायला लागली.
अरे घ्या माझा तुला कसली आणि ते सांगत.
केळाने पोट साफ होतं बरं का पण.
साफ झालं ना?
हा एकदम.
अरे तुझं पोट साफ झालं, गुटी पडली, पण ती सुजाताबाई गेली ना.
अहो तिचं काय राव, गोटी सलामत तो सुजाता पचास होय.
चेअरमन, गुट्टी तर आली ना, सुजाताबाई बी भेटन, मग काय टेन्शन घेता एवढं?
हा हा ना राव.
मी काय म्हणतो चेअरमन, आपण ती अं, गोटी आहे ना गंठ्याच्या घरी फ्रेम करून लावायची का?
हम्म हा फ्रेम करायचं तेवढंच राहिलंय आता. चला फ्रेम करा, नाही त्या एखाद्या वस्तू संग्रहालयात ठेवा.
अरे काय चेअरमन, कुठं कुठं शोधलं तुम्हाला? फोन लावतोय तर फोन उचलेनात, काय व्हायना, कुठे हिंडत आहे?
आता गेलो होतो यांना जरा घेऊन राष्ट्रीय कार्यक्रम करायला.
कार्यक्रमाला गेलते?
हा
धरा हे केळ खा, म्हणजे तुमची गोटी बाहेर पडन.
अयो म्हणजे चेअरमननी पण गोटी गिळली होय.
म्हणजे आता चेअरमनला बी संडासला न्यावं लागन का?
मग
हो ते सगळं खरं आहे, पण आता काठी कोण घेईन?
हा.
अरे बाप.
आपण आहे ना शीर्षासनापासून सुरुवात करू, म्हणजे खाली डोकं वर पाय, देवा तुझं नाव काय.
शिरसा.
हो वहिनी, कोणत्या शाळेचा युनिफॉर्म आहे हो?
अहो गंठन भाऊजी गाऊन येतो.
गाऊन म्हणजे हे घातलं गाणं गाता येतं का?
हा. अहो नाही, हे घातलं ना असं रिलॅक्स वाटतं, म्हणजे असं मोकळं ढाकळं नाही का?
मग हा होय, वा वा वा, छान या.
हा हा.
कामल्याला काही सांगा, त्या साक्षीच्या माग लागले, त्या साक्षीचा बापाला कळालं ना मिशाला पीळ देव देवच मारीन. बघा तुमचा कार्यकर्ता आहे म्हणून सांगतोय.
मग त्या साक्षीच्या बापाला बी सांगा जरा साक्षी.
काय पडलं रे?
अय अंडर पॅन्ट सहित पॅन्ट टाक काढले बा कोणतरी.
अरे पॅन्ट ही.
येत आहे
अरे बनियन आलं इकडून.
झाडावरून तर कोण दिसना. अरे हे तर गांठ्याचे कपडे आहेत.
गंठ्याने कपडे करून अंगावर फेकलेत आपल्या.
अरे पण गांठ्या पुरा मोकळा हा याच्यात पॅन्टीत अंडर पॅन्टी म्हणजे पुरा मोकळा होऊन कुठं.
अरे काय करा ह्या गंठ्याला,
अहो, चला शोधू तरी कुठं काय एवढे कपडे फेकून कुठं गेले काय माहिती बा, आता कपडे कुठून आले, कमून काढलेत काय हे?
काय घातपत्ता नाही झाला गंठ्याचा.
ते बनियन पॅन्टन शर्टन काहीच नाही ठेवलं अंगावर.
चला आईला
आताच बया का गडबडल, हा, पंछी बनो उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. ला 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 ला
आईले कमल्या कुठे गेले कान राव, फोन उचले ना शहाण.
ला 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 ला
आईला याचे उघड्या डोळ्यांनी चंद्रग्रहण बघितलं भाऊ.
ला ला ला.
गंठ्या, अय गंठे, अरे आतमध्ये काही घातलं का नाही काय बने?
हा ए, मी नाही देणार तुला काही,
अरे मला नको देऊ, ही काय पद्धत लावली पण तू?
मी नाही देणार,
अरे अरे ऐकून तर घे. अरे अरे ऐक, अय गंठ्या, अरे थांब, अरे ते काय घातलंय?
मी नाही देणार, मर तिकडं, मी नाही देणार.
पायाला तुकडे पडले त्या गंठ्याला सापडू सापडू.
हो चेअरमन सरपंच ऐका, ते गंठ्याला कोणतरी आवरा राव, त्याने ना पूर्ण गावात धुमाकूळ घातलाय राव.
काय रे काय आलं?
काय केलं?
हा तुम्ही नुसते गावात आहे ना प्रतिष्ठित नागरिक म्हणायला का
लागण्या जोगे
अरे काय केलं त्याने?
ते गंठ्या गाव ते गाऊन
काही गालबोट ही कुठे
अरे गंठ्या
बघितलं काय का?
गालबोट नाही नाही, मी गाऊन नाही देणार, मी गाऊन नाही देणार,
गंठ्या, अरे गंठ्या थांब.
अजिबात नाही देणार मी. आणि ढेरी वाढली तुझी ढेरी, योगासनं करायची आज आहे ना, यो- योग दिवस आहे.
अरे मग काय करू राव. हा
आणि काय योग योग हे तुम्हाला भेटला. तुला आहे ना योग शिकवतो मी.
खरं राव,
योग केले ना दररोज की शरीर आहे ना असं प्रमाणात राहतं.
तुला इथेच असणार.
हा आपण आहे ना शीर्षासनापासून सुरुवात करू, म्हणजे खाली डोकं वर पाय, देवा तुझं नाव काय.
अरे बाप, शीर्ष कंठ शीर्षासन करायचं जरा विचार कर.
अरे जमत मला, मी दररोज करतो सकाळी ते शीर्षासन करू करू तर केस गेलेत माझे.
मला तर अवघड वाटतं बाबा तुझं.
नाही नाही, हे बघ मी दाखवतो तुला कसं करायचं, तसंच करायचं.
अरे यो, यो, ये, ये, दारा याला उचला इथे कपडे
हो
काय करीत काय होता तू शीर्षासन?
कुठे?
हा
अरे बाबा धरा, तू अख्खा मोकळा आहे का तू आणि शीर्षासन करतोय.
घाल लवकर गुंड्या, गावात चव घालतो सगळी, स्वतःची घालतो ना आपल्या गावाची बी चव घालतो.
नाही तर काय?
यांना एखादा बाहेरचा माणूस आला तर काय म्हणन, ही झाली गडी माणसं गाऊन घालून हिंडत्यात.
सरपंच, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाली, पण आपल्या मनासारखं जगायला, मनासारखं आवडीचं खायला, मनासारखे कपडे घालायला आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळणार आहे हो?
हा?